उद्या जो कायदा होणार आहे त्याचं तर महाराष्ट्रात कौतुक केलं जाणार आहे, आनंदही व्यक्त केला जाणार आहे. कारण हे दीडशे जणांसाठी लागतंय ते दोन तीन जणांची मोठाले मोठ्या लोकांची मागणी होती. शेवटी मोठ्याल्यांचं चलतं, गोरगरिबांचं चलत नाही. मोठ्यांनी गरिबाला द्यायला पाहिजे, पण गरिबांनीच तो कायदा पारित करायला लावला याच आंदोलनाच्या माध्यमातून, द्या म्हणले त्यांना पण. परंतु करोडो मराठ्यांची मागणी की पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसीतून मराठ्यांचं आरक्षण जे हक्काचं आहे ते पाहिजे. त्याच्यामुळं कुणबी नोंदी सापडल्यात आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना सरकारनं काढली. हे याच्यातलं महत्त्वाचा विशेष आहे. त्यामुळे त्या अधिसूचनेची अंमलबजावणी सरकारला करावी लागणार आहे. जरी मागासवर्ग आयोगाचा अहवाल घेऊन सरकारनं कायदा पारित केला तरी तोही याच गोरगरिबाच्या आंदोलनामुळे त्यांना ते मिळतंय. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळे सोयऱ्यांची अधिसूचना तुम्हीच काढली आणि अंमलबजावणी करणार नाही, तर असं होणार नाही. तुम्हाला अधिसूचना त्याची अंमलबजावणी करावीच लागणार आहे. नसता एकवीसला आंदोलनाची दिशा ठरणार आहे, मग मात्र बोलणं सुद्धा बंद होऊ शकतं. हे म्हणायची गरजच नाही. सगळ्या पक्षातले आमदार महोदयांनी, मंत्री महोदयांची जबाबदारी आहे गोरगरीब मराठ्यांची मागणी पन्नास टक्क्याच्या आतून आहे, सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी या बाजूनच बोलावं. कारण यांचा, या जनतेचा, गोरगरीब मराठ्यांचा तुमच्यावरती अधिकार आहे. कारण तुम्हाला त्यांनी काहीतरी घडवलंय गोरगरिबांनी. त्यांच्या पोराच्या बाजून जर उद्या बोलला नाहीत तर तुम्ही मराठाच विरोधी आहेत आणि आरक्षण सुद्धा विरोधी आहेत. याचा सरळ सरळ उद्या मराठी अर्थ काढणार आहे. आमची मागणी एक आणि तुम्ही दुसरी कसं काय करता? ती सांगितली कुणी करायची? तीन लोकांनी आणि लागतंय दीडशे जणाला. त्यांच्यासाठी करोडो मराठ्यांच्या नजरेतून पडू नका. करोडो मराठ्यांची मागणी पन्नास टक्के जातून ओबीसीतून आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्यांचे सगळ्या सोयऱ्यांचा कायद्याची अंमलबजावणी करणे याच्याच बाजूने बोलावं. तुम्ही म्हणता पन्नास टक्क्याच्या वरचं द्यान, वेगळं द्यान, स्वतंत्र द्यान, मराठ्याला वेगळं आरक्षण, याला नको धक्का आणि त्याला नको धक्का, धक्क्यान धुक्याचा काय संबंध रे? तुम्हाला काय करा धक्क्याचं? तुम्हाला काय करायचं? मराठ्यांचा अधिकार आहे तुमच्यावरती, तुम्हाला बोलावं लागणार आहे. आम्ही तुम्हाला काय बोलणार नाहीत काय नाहीत, पण मग उद्यापासून तुम्ही मराठा विरोधी आहेत, मराठ्यांच्या मागणीच्या विरोधी आहेत, मराठ्यांचे पोरं बर्बाद व्हावात या विरोधी आहेत. तुमचा विरोधी बाकी.